नमस्कार, मी विनया. Vinaya's रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज मी तुम्हाला तोंडलीची kaju ghalun bhaaji कशी करायची ते दाखवणार आहे. इथे बघा, इथे मी पाव किलो तोंडली घेतलेली आहे आणि अशा प्रकारे उभी चिरून घेतलेली आहे आणि काजू असे मध्ये चीर देऊन घेतलेले आहेत आणि ते अर्धा तास आधी पाण्यात भिजत घातले होते. आता आपण फोडणी करून घेऊया. कढईत मी 4 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल तापल्यावर त्याच्यात मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडली पाहिजे. मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्याच्यानंतर त्याच्यात हिंग घालून घेऊया. 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि एक सुकी लाल मिरची घालून घेतली आहे मी फोडणीला. त्याच्यानंतर कढीपत्ता घालून घेऊया आणि फोडणी जरा 1 मिनटं आपण जरा परतवून घ्यायची, 1 मिनिटभर चांगली मिरच्या वगैरे जरा लालसर होईपर्यंत जरा परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याच्यात मी अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. परत थोडंसं परतवून घेऊया. आता आपण ह्यात कट केलेली तोंडली आणि काजू असं एकदम घालून घेऊया आणि गॅस मोठा करून जरा व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया. 1 ते 2 मिनटं सतत मोठ्या गॅसवर जरा चाळून घेऊ. आता व्यवस्थित मी परतवून घेतलेलं आहे अशा प्रकारे. आता आपण गॅसची आच मंद करून त्याच्यावर झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनटं आपण शिजवून घेऊया. आणि थोडंसं पाणी मी याच्यात टाकलेलं आहे, जास्त पाणी नाही घालायचं आहे, थोडंसं असं पाणी टाकायचं एक 2-3 चमचे. हे बघा, आता मी झाकण ठेवलेलं आहे आणि 5 ते 7 मिनटं आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. आता 5 मिनटं झालेली आहेत. परत मी व्यवस्थित जरा गॅसची आच मोठी करून परतवून घेते. आता ह्याच्यात आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. परतवून घेऊया.
आणि परत मंद आचेवर 5 ते 7 मिनटं आपण ह्याला शिजू द्यायचं. आता 5 मिनटं झालेली आहेत आणि बघा आपली भाजी आता झालं, तोंडली बघा आपण बघितलं आपण आता शिजलेली आहे आपली तोंडली. आता आपण ह्याच्यात ओलं खोबरं घालून घेऊया. ओलं खोबऱ्यामुळे खूप छान अशी चव येते या भाजीला. आणि गॅसची आच मोठी करून सतत 1 ते 2 मिनटं आपण ही परतवून घेऊया तोंडली. गॅसची आच मोठी का करायची म्हणजे आपलं उरलेलं पाणी पण त्याच्यात शोषलं जाईल, म्हणून आपण मोठ्या गॅसवर पाणी थोडंसं पाणी राहिलेलं असेल ते आटू द्यायचं. आता 1 मिनिटासाठी फक्त झाकण ठेवलं आहे. हे बघा आपलं पाणी सगळं आटलेलं आहे आणि भाजी पण तयार झाली आहे आपली. तर बघा कशी छान दिसते आपली भाजी. तर माझी रेसिपी आवडल्यास please like, share and subscribe.
तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी? जर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा अँड सबस्क्राईब बटनाच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.